श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचा आज वासापूजन पूर्ण सुरू झालं आहे. वासापूजनाच्या मुहूर्ताने गणेश उत्सवाची सुरुवात झाली आहे. या वर्षीची जी थीम आहे ती रत्नमहल आहे. रत्नमहल म्हणजे भारतातले ज्वेल्स ऑफ इंडिया जे म्हणू, वेगवेगळ्या प्रकारचे जे ज्वेल्स आहेत ते ह्या डेकोरेशनची भाग राहणार आहे. विसर्जन मिरवणूकमध्ये कुठलाही गालबोट लागायला नाही पाहिजे, या गणेशोत्सवात गालबोट लागायला नाही पाहिजे. म्हणून ही माझी वैयक्तिक भूमिका आहे की मी डीजेच्या विरोधात आहे. नाही, हेच सांगेल की दरवर्षीप्रमाणे आजही श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचा आज वासापूजन पूर्ण सुरू झालं आहे. वासापूजनाच्या मुहूर्ताने गणेश उत्सवाची सुरुवात झाली आहे. जागा कमी असल्यामुळे दरवर्षी आपण काल्पनिक काय ना काहीतरी करतो. ह्या वर्षीची जी थीम आहे ती रत्नमहल आहे. रत्नमहल म्हणजे भारतातले ज्वेल्स ऑफ इंडिया जे म्हणू, वेगवेगळ्या प्रकारचे जे ज्वेल्स आहेत ते ह्या डेकोरेशनची भाग राहणार आहे. आपला बाप्पा तर आहेच एक हिरा, पण त्याच्यासोबत जे वेगळे वेगळे ही ज्वेल्स असतात ती ह्या डेकोरेशनच्या माध्यमातून दिसतील. आणि नक्कीच खात्री आहे की आपला लाडका बाप्पा जो आहे तो या रत्नमहलमध्ये जेव्हा विराजमान होईल तर या रत्नमहलची शोभाच वेगळी वाढेल.
सर, यावर्षी थीम काय आहे?
रत्नमहल तीच थीम आहे. पूर्ण ज्वेल्स जे म्हणतो ना आपण, रुबी असेल, एमरेल्ड असेल, सफायर असेल, नीलम असेल, ह्याचे या स्टोन्सचे थीममधनं आपण ही रत्नमहलची निर्माण करणार आहे.
दादा, मागच्या वर्षी जसं बैल जोडी बंद करायचा निर्णय घेतला होता, तसं यावर्षी काही वेगळं करण्यात येणार आहे?
नाही, मागच्या वर्षी नाही, 2 वर्ष झाले आज बैलजोडी बंद केली आपण. मला वाटतं की प्राण्यांना कुठल्याही मिरवणुकीत सहभाग इतर मंडळ जे पण करत असतील त्यांना पण आम्ही रिक्वेस्ट करू की त्यांनी पण बंद करावी, कारण आवाजाने गर्दीमुळे हे प्राण्यांना त्रास होतो. म्हणून जे जे मंडळ आहेत त्यांनी ती बंद करावी.
पण अजून एक याच्यावर तुम्ही तुमच्या या निर्णयावर उलटसुलट प्रतिक्रिया उमटत आहेत, तुम्ही तुमच्यावर टीका करते, तुम्हाला हे समजतं का, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
कुठल्या?
म्हणजे डीजेचा तुम्ही जो काय
हां, नाही, तो बैलाचं विचारलं ना त्यांनी. हां,
डीजेचा तो तुम्ही काही पुढाकार घेतला की डीजे मुक्त गणेशोत्सवासाठी, तर त्याच्यावर उलट सुलट काही लोकांनी स्वागत केलं तर काही लोकांनी असे देखील प्रश्न उपस्थित केले की हिंदू सणांच्या वेळेस तुम्हाला असं काही आठवतं का त्यावर?
हे बघा, मला वाटतं की पहिल्यांदा जी गोष्ट आहे ना, ही गणेश उत्सव हे 10 दिवसाचा उत्सव आहे, एक दिवसाचा उत्सव नाही आहे. म्हणजे विसर्जन मिरवणूक ही गणेश उत्सव नाही आहे. दुसरी गोष्ट, जे लोक टीका करतायत, मी आधी पण बोललोय, मी परत सांगेल, त्या टीकेला मी शून्य किंमत देतो. कारण ह्या वैभवशाली गणेश उत्सवाची सुरुवात 1892ला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि 93ला लोकमान्य टिळकांनी जी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली, ती स्वतंत्र लढ्यासाठी त्यांनी हे गणेश उत्सवाची सुरुवात केली. त्याच्यानंतर गणेश उत्सव आपण पाहिलाय कसं झालंय. मला सांगा, 90 काली गणेश उत्सव झाला होता, 95 काही 2000 डीजे होता का? हे सगळ्या मंडळांनी पारंपरिक वादनातच विसर्जन मिरवणूक केली ना. विसर्जन मिरवणूकमध्ये कुठलाही गालबोट लागायला नाही पाहिजे, या गणेश उत्सवात गालबोट लागायला नाही पाहिजे. म्हणून ही माझी वैयक्तिक भूमिका आहे की मी डीजेच्या विरोधात आहे. कारण स्पीकरच्या विरोधात आहे का नाही? मांडवात आपण 10 दिवस आम्ही पण स्पीकर लावतो, पण त्याच्यात भक्तिगीत हेच लावतो ना. पण जे स्पीकरची भिंती लावून त्याच्यासमोर ते धागड धिंगाणा, जे अश्लील गाण्यावर अश्लील नाच ते आपल्या लाडक्या बाप्पा समोर होतं, हे संस्कृतीला शोभणारा गणेश उत्सव नाही आहे. मी अजूनही विरोध करतो आणि माझी विरोध असणार. आणि माझं मुख्य आणि जे हे ट्रोल करतायत त्यांना मी स्पष्ट सांगतो, ही माझी भूमिका आहे की मी वैयक्तिक आर्थिक जाहिरातीच्या मार्फत आर्थिक मदत करणार नाही. जे कंपनी आणि जे व्यक्ती ना वाटतं की पुण्याचं गणेश उत्सवची संस्कृती ही डीजे संस्कृती आहे, त्यांनी द्यावी त्यांना आणि ह्यांनी त्यांच्याकडनं जाहिरात घ्यावी. सोपं आहे ह्याच्यात.